Baramati Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणूक प्रचारानिमित्त उपस्थित आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, आदरणीय विजयबापू शिवतारे, उपस्थित महायुतीचे सर्व आजी माजी पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि माझ्या माता बहिणींनो, प्रथमतः सुनबाईंचा नमस्कार. मला बारामती लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देऊन माझ्यावर जो विश्वास महायुतीने टाकला आहे त्यासाठी मी प्रथम महायुतीचे आभार मानते. विद्यमान आमदार राहुलदादा कुल यांच्यामार्फत दौंड तालुक्यात जो विकास कामांचा सपाटा चालू आहे त्याचीच पोच पावती म्हणून मला हे बारामती लोकसभेची उमेदवारी मिळाली आहे असे मला वाटते. आधी दौंड तालुक्याची ओळख म्हणजे अशी होती की दौंडचे रस्ते पाहून लोक म्हणायचे की दौंड चालू झाला वाटतं, कारण रस्त्याची कंडिशनच एवढी छान होती आपली 2012 2013ला सर्व का खड्ड्याच खड्डे आणि फक्त इकडून तिकडून सेल्फी आत्ता. आणि आपले दौंडचे विद्यमान आमदार जेव्हा दादा झाले त्यावेळेस त्यांच्या विकास कामांचा झपाटा एवढा आहे आणि रोड एवढे सुधारलेत की आता लोक म्हणतात, आता दौंड तालुक्याची ओळख अशी आहे, रोड पाहून लोक म्हणतात की दौंड तालुका चालू झाला. यामध्ये आदरणीय विद्यमान आमदार राहुलदादा यांच्यामार्फत आरोग्य निधी देखील मोठ्या प्रमाणात दादांनी आणलेला आहे. वीज, रस्ते यासाठी मोठ्या प्रमाणात निधी आणलेला आहे आणि अनेक विकास कामे अजून तालुक्यात चालू आहेत. दौंड तालुक्याच्या इतिहासात प्रथमच स्थानिक उमेदवार म्हणून मला उमेदवारी दिली गेलेली आहे आणि ही उमेदवारी म्हणजे तुमच्या सुनबाईंना मिळाली आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांना मी विनंती करते की उमेदवार हे तुमच्या घरातीलच आहे, या दृष्टीने आपल्या सर्वांचे योगदान मला आवश्यक आहे. तुमचे सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्यात. आता मागच्या वेळेस आपण बारामतीच्या मुलीला उमेदवारी दिली होती, 10 वर्ष झालं उमेदवारी होती, काय केलं 10 वर्षात? इकडून तिकडून फक्त. त्यामुळं मी तुम्हाला विनंती करते की एकदा तुमच्या सुनबाईंना 5 वर्ष द्या, बघा नक्कीच मी त्या संधीचं सोनं करेल. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी एवढीच विनंती करते की येत्या 23 तारखेला होणाऱ्या मतदाना दिवशी कमळ या चिन्हापुढील बटन दाबून तुम्ही मला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती करते. आणि केवळ हे कमळ या बटनाचं चिन्ह दाबून केवळ मतदान हे मलाच होणार नाहीये, तर हे मतदान आपल्या पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना होणार आहे. आणि मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला महायुतीच्या जास्तीत जास्त उमेदवारांना दिल्लीला पाठवायचं आहे. एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.